मी तर हे सातत्याने ट्विट करते मागणी करते मी भेटी घेतली प्रशासनाची बारामती मध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये अनेक भाग असे आहेत जिथे प्रचंड पाण्याचा प्रश्न आहे प्रशासनाने अनेक वेळा शब्द दिला पण यंत्रणा प्रशासनाची महाराष्ट्र सरकारची कुठेही दिसत नाही आपण पडे ट्रिपल इंजिनच्या या ओके सरकारचं अपयश आहे ही पाण्याच्या बाबतीमध्ये कुठलंही नियोजन दुष्काळासाठी हे सरकार करत नाही <स्थाँगा> नाही या दुष्काळाच्या कामात व्यस्त आहे त्याच्यामुळे माझ्या वाचनात मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची पूर्णपणे आज सत्तेत असलेल्या लोकांनी फसवणूक केलेली आहे त्यांना आरक्षण घेऊ म्हणून अनेक त्यांनी कार्यक्रम घेतले असेंब्ली मध्ये बोलवली तिथे पास केलं पण कुठल्याही समाजाच्या पत्रात काहीही पडलेलं नाही मग तशी फसवणूक तर तुम्ही विचार करून बघा दहा धनगर समाजाला आरक्षण देऊ हा शब्द सरकारनी दिला होता तेव्हा त्यामुळे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची पूर्णपणे फसवणूक या ट्रिपल इंजिन सरकारने केली मला असं वाटतं महाराष्ट्र आले त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही पण हे दुर्दैवी आहे की दुष्काळ असेल आरक्षण असेल महागाई असेल बेरोजगारी असेल असे सगळे गंभीर प्रश्नाच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील हे सरकार लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार अर आम्हाला माहिती आहे मला हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी सत्तेतल्या लोकांना तुम्ही विचारला पाहिजे आणि ही भाषा त्यांची झाली आहे आता चंद्रकांत दादा येऊन काय म्हणतात बारामती आदरणीय चंद्रकांत दादा या देशाचे राज्याचे मोठे नेते आहेत काय म्हणले ते की आम्ही बारामतीतून शरद पवारांना संपवण्यासाठी आलेलो आहोत त्यामुळे संपवण्याची भाषा वगैरे ही आमच्याकडे नाही आम्ही दडपशाही वाले नाही आम्ही लोकशाही वाले लोकशाही मध्ये कुणाच्या संपवायसाठी आम्ही राजकारण करत नाही मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही राजकारण आता मला असं वाटत कोण किती शिकलंय का शिकलंय कशासाठी शिकलंय त्याची कारण काय कोणी पाहिजे त्या राज्याचे अतिशय मोठे मोठे नेते होऊन घेतले त्या काळात परिस्थिती वेगळी होती आता त्यांची कधी परिस्थिती काय आहे हे आपल्याला सगळ्यांना वास्तव माहिती नसताना एखाद्यावर जो लोकप्रतिनिधी लोकांच्या मनात आहे त्याच्याबद्दल असं बोललं मला तरीच युक्ती कर अतिथी देवो भव अतिथी देवो भव प्रत्येक जे आपली संस्कृतीच आहे की जो जो अतिथी आपल्याकडे येतो देव दे त्याचं स्वागतच केलं पाहिजे त्याचा मान सन्मान केला पाहिजे त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत महाराष्ट्राची संस्कृती आहे आता काय अपेक्षा करतात दुष्काळ आणि आरक्षण महागाई आणि बेरोजगारी हे जर प्रश्न सोडवले तर आम्हाला मनापासून आनंद होईल आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे की प्रत्येक व्यक्ती जी लोकशाही मार्गाने लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जे कोणी पक्ष आहेत आम्ही सगळ्यांनी एकत्र या देशासाठी लढावं एवढीच आमची भूमिका सातत्याने पोलीस बंदीच्या गेले एक सव्वा महिने झाले युवक आणि युवती मला भेटत असतात त्यांची कागदपत्र त्यांना वेळ मिळत नाही त्यांचे जातीचे दाखले तपासणी तशी त्याकडून होत नाहीये मी अनेक वेळा प्रशासनालाही त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता मी स्वतःही अनेक वेळा तिथल्या मोठ्या नेत्यांची अधिकाऱ्यांशी बोललेले आहे पण अतिशय असंवेदनशील पद्धतीने फक्त इलेक्शन पक्ष फोडणे घर फोडणे इन्कम टॅक्स सीबीआय कारवाया करणे हे करण्यात इतकं व्यस्त आहे सरकार की त्यांना या गरीब कष्ट करणाऱ्या आपल्या मुलांनी आयुष्य कष्ट करून आज मेरिट वर त्यांना पोलीस भरती करायची त्यांच्यावर अन्याय करायचं पा हे ट्रिपल इंजिन सरकार करते सात मी तीन महिने मागणी करते आज नाही तीन महिन्यापूर्वीच आम्हाला सगळ्यांनाच माहिती होतं ही परिस्थिती होणार आहे एक सरकार गंभीरच नाहीये कारण तर ते राजकारण पक्षफोडा घरफोडा इनकम टॅक्स सीबी चे नोटिसेस पाठवण्यात इतके व्यस्त आहेत की त्यांना प्रशासन करायला वेळच नाहीये प्रचंड अस्वस्थता आहे का शेतकऱ्यांमध्ये दोन इंदापूर मधल्या पत्रकारांनी अनेक वेळा मला सांगितलेलं आहे जल जीवन ची ही मागणी पत्रकारांकडून सातत्याने येते मी महाराष्ट्र सरकारला दोन महिन्यापूर्वी विनंती केली होती कि जल जीवन मिशन ची, ची संपूर्ण महाराष्ट्राची श्वेत पत्रिका काढा दूध का दूध पाणी का पाणी हो मला काय आश्चर्य वाटत नाही अरविंद केजरीवाल यांच्यावर जो अन्याय होतो हा अतिशय दुर्दैवी आहे काली इंडिया आघाडीच्या वतीने खूप मोठी सभा ही दिल्लीला झाली आणि आम्ही पूर्ण केजरीवाल कुटुंब आणि आम आदमी पार्टीच्या मागे पूर्ण ताकदीने अडचणीचा काळ आहे संघर्ष काळ आहे पण लढेंगे और कोणीतरी मला को को तो पाठवला मला तो आवडला म्हणून मी तो मला व्हॉट्सअप स्टेटस वर टाकला त्याचा गरजा हिंदुस्तान चॅनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा